शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी आलेलो आहे म्हाळंगी या ठिकाणी, धाराशिव तालुका, जिल्हा धाराशिव. आमचे ट्रेनिंग घेतलेले शेतकरी प्रदीपजी ढवळे पाटील यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तरी सदरील यांचा प्लॉट बघा.
नमस्कार, माझे नाव प्रदीप प्रकाश ढवळे, राहणार म्हाळंगी, तालुका जिल्हा धाराशिव. गेल्या वर्षी या बागेमध्ये भरपूर रोगाचं प्रमाण होतं, म्हणजे बागेवर करपा, डावणी, भुरीचा डाग भरपूर दिसत होतं. यावर्षी एकही पान बागेचं ढळलेलं नाही. गेल्या वर्षी ह्या दिवसामध्ये बागेला पानं मोजून राहिलेली होती, तर यावर्षी बागेत एकही पान ढळलेलं नाही. आणि पानं गेल्या वर्षी जे पानावरचं तेज होतं, म्हणजे पानावर गेल्या वर्षी तेज नव्हतं, ह्या वर्षी पानावर एकदम जास्त तेज आहे. गेल्या वर्षीचं वातावरणापेक्षा ह्या वर्षीचं वातावरण एकदम खराब होतं. अशा वातावरणामध्ये बाग आपली स्टेबल आहे. यावर फक्त आपण कुंभार सरांचे तासगावचे शेड्यूल हे वापरलेलं आहे. मॅजिक स्प्रे, मास्टर स्प्रे त्यांनी दिलेलं व्यवस्थित शेड्यूल फॉलो केलेलं आहे. त्यामुळं बागेवर जे दिसत आहे ते तेज ते कुंभार सरांच्या प्रयत्नामुळे दिसत आहे. धन्यवाद.